नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका अतिशय रंजक वळणावर येऊन पोहोचलेली आहे. तर मंडळी, अशातच एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. या मालिकेतील एक अभिनेत्रीने एक्झिट घेतली आहे. त्या अभिनेत्रीच्या जागेवर दुसरी अभिनेत्री आपल्याला मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत नैना हे पात्र साकारणारी अभिनेत्री अपूर्वा सपकाळ हिने मालिका सोडली असून अपूर्वा या मालिकेत नैना हे पात्र साकारत होती. मात्र आता अपूर्वाच्या जागेवर अभिनेत्री सानिका बनारसवाले ही नैनाची भूमिका साकारणार आहे. मालिका सोडण्याचे कारण अपूर्वाने सांगितले नाहीये. तर मंडळी, तुम्हाला लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.